श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ दुपार सुमा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या आणि गणपतीच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार आणि आज आहे ज्येष्ठा गौरीचे आवाहन, म्हणजे गौरी आवाहन. गौरी आवाहन कसे करावे आणि गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त हे दोन्ही काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर कृपया बघा, म्हणजे तुम्हाला मदत होईल. जे कोणी नवीन बसवणार असेल किंवा ज्यांना शुभ मुहूर्त कोणत्या वेळेत बसवायच्या, कशा बसवायच्या याची कल्पना नसेल त्यांना माहिती होईल. तो व्हिडिओ जरूर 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 चेक करा. आज आहे गुरुवार आणि गुरुवारी गणपतीचे करण्याचे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांच्या घरी गणपती आहे ते सुद्धा आणि ज्यांच्या घरी गणपती नाही आहेत ते सुद्धा हे उपाय करू शकतात. आणि असं काही नाही आहे की तुम्हाला हे गणपतीच्या दिवसातच करायचे आहेत, गणपती गेल्यावर केलेत तरी चालेल. घरात गणपतीची मूर्ती किंवा फोटो मात्र असला पाहिजे, शक्यतो मूर्ती असली पाहिजे, नसेल तर फोटो सुद्धा चालू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, गणपतीची मी सांगते त्या पद्धतीने गुरुवारची पूजा करायची आहे. कशी ते तुम्हाला सांगते. आपले कोणतीही जर कामे बिघडत असतील, कुठलंही काम बघा होता होता राहतं, आपण म्हणतो होत आलं होतं. एखादं समजा उदाहरणार्थ कर्ज की मंजूर होत आलं होतं, सगळं काही झालं होतं, पण अचानक बँकेकडून नकार आला किंवा अचानक काहीतरी अडचण आली, कुणाकडून तरी पैसे मिळणार होते, आपलेच पैसे अगदी मिळणार त्या क्षणाला ते कॅन्सल झाले. अशी कोणतीही कामं, एखादं ॲडमिशन मिळणार असेल, मिळणार त्या क्षणाला कॅन्सल झालं, असे कोणतेही जरी संकटे तुमच्यावर असतील तर तुम्ही हे उपाय अगदी करू शकता. ऐनवेळेस काम कॅन्सल होत असेल तर तुम्ही हे उपाय करू शकता. काय करायचं आहे, कुंकू आणि हळद प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. पूजेचं कुंकू आणि पूजेचं हळ-, हळद, म्हणजे हळद मसाल्याच्या डब्यातली वापरू नका, जी अगदी गणपती सा-, सॉरी जी देवांसाठी जी सेपरेट असते ती तुम्हाला वापरायची आहे. हळद कुंकू एकत्र करायचं आहे आणि तुम्हाला बुधवारी किंवा गुरुवारी, बुधवारी किंवा गुरुवारी ही जी हळद कुंकू आहे ते तुम्हाला मिक्स करून गणपतीच्या पायांना लावायचे आहे. आणि त्यानंतर अक्षता, फुलं, धूप, दीप, नैवेद्य ही सगळ्या प्रकारे पूजा करायची आहे. सगळ्यात आधी गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर हळद कुंकू मिक्स करून पायांना लावून घ्यायचं, गणपतीच्या दोन्ही चरणांना लावून घ्यायचं, अक्षता व्हायच्या, फुलं, हार, ग-, जे काही तुमच्याकडे असेल ते धूप, दीप, नैवेद्य असं दाखवून तुम्हाला गणपतीची पूजा करायची आहे. आणि गणपतीजवळ तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील, कोणत्याही असू शकतात त्या, मी उ-, एक उदाहरण दिलं तुम्हाला की अडकलेली कामं, पण त्या इच्छा कुठल्याही असू शकतात, त्या इच्छांबद्दल बोलायचं आहे. भरपूर गुरुवार म्हणजे जोपर्यंत शक्य आहे अगदी सोपा उपाय, यात काही खर्च नाहीये किंवा यात काही अवघड नाहीये.
कायम आयुष्यभर हा उपाय केला तरी चालेल, तुमच्यासाठी हा खूप प्रभावी ठरेल. मीही करते आणि तुम्हीही कराल अशी अपेक्षा व्यक्त करते. दुसरा उपाय म्हणजे दुर्वा. अकरा दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. अकराच घ्या, एकवीसही घेऊ नका, अकरापेक्षा कमीही घेऊ नका, जास्तही घेऊ नका. अकरा गुरुवार सॉरी अकरा दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या गणपतीच्या पोटावर पाण्यानं वगैरेच्या थोड्याशा चिकटवायच्या आहेत. पोटावरच चिकटल्या पाहिजेत, हात मांड्या अशा ठिकाणी नाही, पोटाला चिकटल्या पाहिजेत. या दुर्वा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी तुम्हाला अशा प्रकारे पोटावर चिकटवायच्या आहेत आणि गणपतीजवळ प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता किंवा मंदिरात देखील करू शकता, कुठेही करू शकता. प्रत्येक गुरुवारी जितके गुरुवार तुम्हाला जमेल तितके गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील धनसमस्या ज्या काही असतील, आता धनाच्या समस्या म्हणजे कोणत्या, धन येतच नाहीये, पैसा येतच नाहीये, आला तर टिकत नाहीये, पगार वाढत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये, अशा प्रकारच्या कोणत्याही धनसमस्या असतील तरीही तुमच्या त्या धनसमस्या अगदी दूर होण्यास मदत होईल. एक एक गुरुवार करत तुम्हाला फरक दिसेल, भरपूर फरक तुम्हाला पडेल. पुढचा उपाय आहे मोदक. आता सगळ्यांना माहिती आहे बाप्पाला मोदक कितीतरी प्रिय आहेत, म्हणजे सगळ्यात जास्त गणपतीला काय आवडतं, दुर्वा, मोदक आणि लाल जास्वंद. म्हणून मोदकांचा उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. ज्यांना आता परदेशात राहणाऱ्या स्त्रिया किंवा ज्यांना मोदक जमतच नाहीत, मोदक नाहीच जमणार ताई, अशा स्त्रियांनी चार मोतीचूरचे लाडू घ्यावेत. मोतीचूरचे जे लाडू असतात बुंदीचे, ते तुम्हाला घ्यायचे आहेत. चार लाडूचा गणपतीला मंदिरात किंवा घरात नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो मंदिरातच हा उपाय करायचा आहे. का ते तुम्हाला पुढे सांगते. एक लाडू गणपतीच्या मंदिरात द्यायचा आहे. एक लाडू जो आहे हा उपाय मंदिरातच करा. एक लाडू गणपतीच्या मंदिरात द्यायचा आहे. एक लाडू तुम्हाला गणपतीच्या समोर ठेवायचा आहे, एक मंदिरात द्यायचा आहे. तिसरा लाडू जो आहे तो चार वर्षाच्या मुलाला द्यायचा आहे. मुलगा मुलगी काहीही चालेल, शक्यतो चार वर्षाच्या मुलाला द्यायचा आहे. आणि चौथा लाडू एक स्वतः तुम्हाला खायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, एक गणपतीच्या समोर ठेवायचा आहे, एक गणपती मंदिरात कोणालाही प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तिसरा लाडू चार वर्षाच्या मुलाला द्यायचा आहे, तो तुमचा स्वतःचाही असू शकतो. आणि चौथा लाडू एक स्वतः यातला प्रसाद म्हणून खायचा आहे. हा उपाय घरी, हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे. बघा, हे जे उपाय सांगतेय ते गुरुवारीच करायचे आहेत. आर्थिक तंगी दूर होईल. स्वतःच्या घराची जर इच्छा असेल, बऱ्याच जणांचं असं होतं की पैसे आहेत तरीही घर होत नाही किंवा ऐनवेळेस पैसे उभे राहत नाहीत, घर तर घ्यायचं आहे मात्र होत नाही. त्या सगळ्यांनी हा उपाय अतिशय मनापासून बघा करा. काही गुरुवारमध्येच तुमच्या घराविषयीच्या ज्या घरामध्ये चर्चा चालू आहेत त्या पूर्णत्वाला जाताना तुम्हाला दिसतील. मात्र उपाय अगदी सांगितला आहे तसा करायचा. ताई याच्याऐवजी ते करू का असं नाही, मंदिरात सांगितलेला उपाय मंदिरातच करायचा. जो कोणता उपाय घरी केलेला चालतो तो मी तुम्हाला घरी केला तरी चालेल असं स्पष्ट सांगत असते.
पुढचा उपाय आहे लाल जास्वंदाचं फूल. आता माझ्या मागच्या गणपतीला आपल्या दिसत आहे तसं लाल जास्वंदाचं फूल गुरुवारी गणपतीच्या डोक्यावर घालायचं. आपल्या घरातल्या मूर्तीला घातलं तरी चालेल, या नाही छोट्या मूर्तीला घातलं तरी चालेल, येणाऱ्या पुढच्या कोणत्याही गुरुवारपासून केलं तरी चालेल. प्रत्येक गुरुवारी गणपतीला लाल जास्वंदाचं फूल डोक्यावर घालायचं आहे आणि ते फूल सुकलं की ते तुमच्या जवळ ठेवायचं आहे. पर्समध्ये ठेवू शकता, जेंट्स असाल तर खिशात ठेवू शकता, जेंट्सच्या पर्समध्ये ठेवू शकता, लेडीजच्या पर्समध्ये ठेवू शकता. हे फूल तुमच्या जवळ असेपर्यंत तुम्हाला धनसमस्या जाणवणार नाहीत. प्रत्येक गुरुवारचं फूल सुकलं की जवळ ठेवा, खूप झाली की ती विसर्जन करा, पुन्हा नवीन ठेवा. चार पाच चार पाच फुलं जवळ ठेवा, उरली की पुन्हा ती तुम्हाला सुकली की विसर्जन करायची आहेत आणि नवीन फूल जवळ ठेवायचं आहे. अशा प्रकारे हे छोटे छोटे मात्र सात्विक आणि अत्यंत प्रभावी असे उपाय तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक तंगी दूर होईल, पैशाच्या समस्या दूर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट आणि प्रगती होण्यास खूप सारी मदत होईल. हीच गणपतीजवळ इच्छा व्यक्त करते बाप्पाजवळ आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.